चला आता आम्ही झिंगा रेसिपी करून बघूया. त्यासाठी ह्यो झिंगा घेतला आहे, पाण्यामध्ये घालून धुवून घेतलेला आहे. परत आता आम्ही वांगी घेतलेली आहे 2 चिरून मोठी साईजची. परत एक कांदा घेतलेला आहे, हरी मिरची, टमाटर आणि हे लसूण, इतकं साहित्य घेतलेलं आहे. आणि मसाले वगैरे नंतर घालायचे आहेत. चला आता कढई घेऊया. कांदा बरा लालसर होऊ द्यायचा. त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया आता. परत मी 2 लसूण बारीक कापून घेतलेले आहे, ते घालूया. त्याच्यामध्ये 2 हरी मिरची टाकलेली आहे. त्याच्यामध्ये थोडा गरम मसाला टाकून घेऊया. गॅस थोडी बारीक करायची आहे. त्याच्यामध्ये थोडी हळद टाकूया, थोडं मीठ टाकूया. आपल्याला किती पाहिजे त्याच्या अंदाजावरून मीठ टाकायचं आहे. लाल मिरची थोडी टाकूया. बरं मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये आता मी वांगे टाकणार आहे कापून घेतलेलं. बरं मिक्स करूया.
मगाशी झिंगा स्वच्छ धुवून घेतला, तो आता त्याच्यामध्ये टाकायचा आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून देऊया, थोडंसं. आता त्याच्यावरती प्लेट झाकून घेऊया. त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकूया आणि 1-2 मिनटं होण्यासाठी त्याला 1-2 मिनटं होऊ दे. त्याच्यावरती आता ताट झाकून घेऊया, प्लेट झाकून घेऊया त्याच्यावरती. आता तयार झाला असेल, प्लेट काढूया. सुगंध पण केवढा छान येतोय. तुम्ही पण एक दिवस ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हे आता बनवून तयार आहे. तुम्ही पण एक दिवस नक्की ट्राय करा. तयार आहे. तुम्ही पण एक दिवस ट्राय करून बघा. आता इथं करून संपलेलं आहे. झालं, छान झालं. वास पण मस्त येतोय. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. Thank you, धन्यवाद.